नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो पहिला हप्ता आहे हा पहिला हप्ता 17 ऑगस्ट 2024 रोजी बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. जे पात्र लाभार्थी आहेत किंवा ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्याच महिला लाभधारकांच्या खात्यावरती 17 तारखेला पहिला हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. तर तो हप्ता नक्की कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, हे जे पैसे आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हे DBT द्वारे या ठिकाणी पाठवले जाणार आहेत. म्हणजेच आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते पाठवले जाणार आहेत. म्हणजे ज्या बँक अकाउंटला तुमचे आधार नंबर लिंक आहे त्याच अकाउंटवरती तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. ज्यांनी अद्यापपर्यंत बँक खात्याला आधारची KYC केलेली नाही किंवा आधार नंबर जोडलेला नाही अशा पात्र महिला लाभार्थी यांनी बँकेमध्ये जाऊन तुमच्या बँक अकाउंटची KYC करून घ्यायची आहे. बँकेमध्ये जात असताना बँक पासबुकची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स आणि पॅन कार्ड असेल तर पॅन कार्डची झेरॉक्स तुम्हाला घेऊन जायची आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या बँक खात्याला आधार नंबर संलग्न करायला सांगायचा आहे. याच खात्यावरती तुम्हाला हे जे पैसे आहेत हे पैसे भेटणार आहेत. बँक अकाउंटवरती पैसे सोडले जाणार नाहीत. डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर म्हणजेच या ठिकाणी आधार नंबरचा वापर करून हे जे पैसे आहेत ते पैसे सोडले जाणार आहेत. जर तुमचा आधार नंबर कोणत्याच बँक अकाउंटला लिंक नसेल तर तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीत. त्यासाठी पैसे भेटण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटची KYC करून घ्यावी लागणार आहे. म्हणजेच तुमच्या बँक अकाउंटला आधार संलग्न करून घ्यावं लागणार आहे आणि ज्या अकाउंटला आधार नंबर संलग्न आहे किंवा आधार नंबर जोडलेला आहे त्याच अकाउंटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत हे हप्ते येणार आहेत. तर मित्रांनो, ही होती काही महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधील. माहिती आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.